स्टार्ट.
चला आज आपण बघूया. चला आज आपण बघूया 31 डिसेंबरला काय सेवा करायची आणि आपल्याला गुरुमाऊलींनी काय संदेश दिलाय ते आपण बघूया. तर महत्त्वाचं म्हणजे 31 डिसेंबरला पार्टी वगैरे करायच्या नाहीत. कारण का तर आपल्या हिंदू धर्मात आपल्याला तेच संस्कृतीत आपल्या बसत नाही. आपल्याला इथनं पुढं हिंदू धर्माचा वारसा पुढे न्यायचा आहे, कारण हे कलियुगात आहे. त्यामुळे आपल्याला गुरुमाऊलींनी दिलेला संदेश असा आहे की आपण येणारे 2026 वर्ष हे दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि त्याचबरोबर आपण 11 माळी जप, स्वामी चरित्राचे 3 अध्याय असे आपण सेवा करायचे. त्यामुळे येणारे आपले 2026 अत्यंत सुखदायी, समृद्धी आणि आरोग्यदायी जातं. आणि स्वामींना आपण सगळ्यांनी असं प्रॉमिस करायचं आहे, स्वामी येणाऱ्या हे वर्षात मी जास्तीत जास्त सेवा करेन आणि जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर तुम्ही पण माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा घडवून घ्यावी आणि माझ्याकडून चांगले सत्कर्म कार्य असं घडावे. त्याचबरोबर 31 डिसेंबरला एकादशी आहे. एकादशी म्हणजे काय असतं तर एकादशीला आपण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम हे पण आपण वाचायचं आहे. त्यामुळे आपलं जे वर्ष 2025 आहे ते संपत आलेलं आहे, ते पण आपलं सुखदायक जाईल आणि येणारं संकट हे आपल्यावरचं टळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा ना, 1 तारखेला गुरुवार आहे आणि 31 तारखेला एकादशी आहे. म्हणजे ह्या कलियुगात देवाचं पण असंच म्हणणं आहे की ह्या कलियुगातली सगळ्या माणसांनी इथनं पुढं व्यवस्थित सगळ्यांशी माणसांनी माणसांसारखे वागावे. त्यामुळं आपण 2026 हे अत्यंत चांगलं घालवावं आणि सेवा करावी हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.